बदलापूरकरांसाठी एक अभिमानास्पद बाब आहे. आपल्या बदलापूर शहरातील एका चिमुकलीनी स्वरा कदम हिने सुवर्ण पदक जे आहे राष्ट्रीय टायकोंडो स्पर्धेमध्ये बदलापूरकरांसाठी घेऊन आलेली आहे. त्यामुळे सर्वप्रथम आपण तिचं कौतुक करणार आहोत. अगदी चिमुकली मुलगी आहे आणि तिच्या हातात जो कप आपण बघत आहात त्यासाठी तिचं खरंच कौतुक करायला पाहिजे. तुला कसं वाटतं आहे बाळा आज?
खूप छान वाटत आहे.
तुझं पूर्ण नाव आणि तू कुठल्या शाळेत आहेस?
मी IS Katra विद्यालयामध्ये शिकते आणि माझं पूर्ण नाव स्वरा लक्ष्मण कदम.
कितवीला आहेस?
चौथीला.
तुला कसं वाटलं ज्या वेळेला तुला सुवर्ण पदक मिळालं त्यावेळेला?
मला खूप छान वाटलं आणि माझे कोच सुद्धा खूप खुश झाले.
प्रॅक्टिस करायची नेहमी?
हो, डाएट वगैरे चालूच असायचा.
आपण कोच सोबत सुद्धा बोलणार आहोत. मॅडम, काय बोलाल, आपल्याच प्रभागातील जी आहे मुलगी एवढ्या इतक्या लहान वयामध्ये एवढं छान लेवलला जे प्रगती करते, काय बोलाल?
नक्कीच, म्हणजे आपल्या बदलापूरकरांसाठी ही खरंच अभिमानास्पद गोष्ट आहे. आमची चिमुरडी स्वरा कदम हिने आज टायकोंडो कॉम्पिटिशनमध्ये नॅशनल लेवलमध्ये गोल्डन मेडल मिळवला आहे. यासाठी तिचं अभिनंदन. आणि नक्कीच ती आमच्या प्रभागात राहते हे आमच्यासाठी खूप प्राऊड असलेली असं मुवमेंट आहे. आणि तिला तिच्या पुढच्या वाटचालीसाठी आणि तिच्या सरांना सुद्धा खूप अभिनंदन आणि त्यांना दोघांनाही त्यांच्या पुढच्या वाटचालीसाठी शुभेच्छा.
तर आपल्यासोबत स्थानिक नगरसेविका हेमांगीताई म्हस्कर होते. आता आपण तिचे कोच आहेत आपल्यासोबत, त्यांच्याशी बोलणार आहोत. तर काय काय बोलाल, खरं तर आज तुमचं सुद्धा खूप खूप शुभेच्छा, तुम्हाला अभिनंदन. काय बोलाल?
खूप टफ कॉम्पिटिशन असते नॅशनल, म्हणजे प्रत्येक स्टेटमधून खूप चांगले मुलं येतात, सिलेक्ट होऊन येतात. त्यात ह्या मुलीने गोल्ड मिळवणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे आणि खूप टफ कॉम्पिटिशन असते. त्यात खूप म्हणजे खूप मेहनत करायला लागते. ती मुलगी वर्षभर मेहनत करते. 2 महिन्यापासून ती मुलगी डाएटवर आहे वेट मेंटेन ठेवण्यासाठी. ती साधी गोष्ट नाही आहे. तिला चॉकलेट नाही, काही नाही, काही नाही, काहीच नाही, फक्त डाएट करते 2 महिन्यापासून. जे मी सांगेल तेवढंच.
एवढे
तिला फक्त मेडल हवा होता, बस मेडलसाठीच करते ती. गेल्या 4 वर्षापासून स्टेटला सिल्वर आणि ब्रॉन्झ येत होतं. यावर्षी खूप आम्ही जोर लावला, स्टेटलाही गोल्ड आला आणि नॅशनललाही गोल्ड आला.
पूर्ण आपल्या ठाणे जिल्ह्यातून इथंच आहे.
हा, ही आहे, अजून एक आहे आपल्याच अकॅडमीची आहे, अजून एक आहे राधा गंद्रे म्हणून, तिला पण गोल्ड आलं. मला स्वतःला बेस्ट कोच म्हणून अवॉर्ड मिळालाय 22.
तुमचे वडील आपल्यासोबत असणार आहे स्वराचे. काय बोलाल, कसं वाटतंय तुम्हाला आज?
खूप खूप धन्यवाद. तर मी सर्वप्रथम कोच आणि तिच्या मेहनतीला देईल आणि त्याच्यानंतर ह्या सगळ्या गोष्टीसाठी आम्हाला सतत सातत्याने मदत करणारे आमचे स्थानिक नगरसेवक बंटीदादा म्हस्कर. मी सांगू इच्छितो की जेव्हा ही मुलगी डिस्ट्रिक्टला, म्हणजे आज नॅशनल झाले म्हणून नाही, जेव्हा ती डिस्ट्रिक्टला तिला गोल्ड भेटलं ठाण्यामध्ये, तेव्हा ही दादा वहिनी घरी आलेले, त्यांनी कौतुक केलेलं, तुला काही कमी जास्त लागलं तर सांग, तिची प्रॅक्टिस थांबू नको हे सांगितलं. त्यानंतर तिला सिंधुदुर्गाला पुन्हा स्टेटला गोल्ड लागलं, पुन्हा ते पुन्हा इलेक्शनचं हे चालू असताना सुद्धा त्यांनी मला चौकशी करून अक्षयदादाकडून पुन्हा ते घरी आले, पुन्हा त्यांनी त्याचा सत्कार वगैरे केला आणि मला जाताना पुन्हा पैसे माझ्याकडे देऊ केले आणि सांगितलं तिला फ्लाईटने पाठव आणि फ्लाईटने येऊ दे, पण तिला त्याचा त्रास होऊ देऊ नको आणि तिला मॅच चांगली खेळू दे. ज्या दिवशी मेडल लागलं त्या दिवशी मी त्या क्षणाला दादाला फोन करून सांगितलं, दादा तुम्ही केलेल्या मेहनतीला चीज आलं आणि आपल्या मुलीला राष्ट्रीय पातळीवरती गोल्ड लागले. तर मी खरंच thanks त्यांना म्हणेल. त्यानंतर एनएसजीचे एक कोच तिचा मामा आहे, हा मॉर्निंगच्या सेशनमध्ये तिची एक्सरसाइज घेतात, ते इव्हिनिंगचे घेतात. तिची आई, तिने तिचा जॉब सॅक्रिफाईस करून ती स्वतः आता सगळे सांभाळते. ते हे तीन शिल्पकार आहेत, मी फक्त त्यांचा सपोर्टिव्ह आहे. तर thank you so much.
धन्यवाद. स्थानिक नगरसेविका आणि त्याचबरोबर तेजस बंटीदादा म्हस्कर यांचे देखील या ठिकाणी आभार व्यक्त केले जातात, कारण पाठिंबा खरंच खूप महत्वाचा असतो. सर, काय बोलायला, तुम्हाला कसं वाटतंय?
आज म्हणजे तिने मेहनतीला चीज केली, जी तिची मेहनत होती आणि सॅक्रिफाईस सगळा जो होता तो तिने पूर्ण प्रत्यक्षात त्या गोल्ड मध्ये सांगून दिलं. म्हणजे तिला जाताना मी विचारलं होतं की गोल्ड येईल का, तर ती एकच बोलून गेली की मामा गोल्ड आपलाच आहे.
एवढा कॉन्फिडन्स आई आपल्यासोबत.
<laughs>
कसं वाटतंय तुम्हाला स्पेशल?
खूप छान वाटतंय. हा जो कौतुकाचा वर्षाव होतोय तिच्यावर, असा जर प्रत्येक खेळाडूला मिळत राहिला तर नक्कीच प्रत्येक खेळाडू पुढे जाईल. कारण ह्या सगळ्यांचे खूप खूप आभार.
आवर्जून तुम्हाला एकच प्रश्न विचारायचा आहे. खेळाडूंना जास्त महत्व दिले जातं असं म्हणायला हरकत नाही, परंतु अभ्यास जो आहे तो पण पालक खूप फोर्स करतात की मुलांनी अभ्यास पण केला पाहिजे. मग तुम्ही कसं काय म्हणजे तिला
त्याचा बॅलन्स त्यांना शिकवलं पाहिजे, कारण अभ्यास आपण इग्नोर करू शकत नाहीये आणि खेळही त्याच्या बरोबरीने जर न्यायचा आहे तर पालकांनी त्या दोन्हीचा बॅलन्स त्यांना करायला शिकवलं पाहिजे.
आता कौतुकास्पद रॅलीच आहे, आता कशा पद्धतीने तिचं स्वागत करतायत तुम्ही? काय
नक्कीच आपण बघू शकताय, तिला सनरूफवाली गाडी पाहिजे होती. तिची रिक्वेस्ट अशी होती का मला सनरूफवाली गाडी पाहिजे माझ्या रॅलीसाठी.
काय काय होती? क्या बात आहे,
<laughs> तर आम्ही ती तिला मिळवून दिली आणि तिच्यासाठी आम्ही ढोल ताशा पथक पण मागवलेले आहेत. आणि मला वाटतं आमच्या वॉर्डात किंवा बदलापूरमध्ये कुठेही जर असं अभिमानास्पद घटना घडली, म्हणजे एवढीशी चिमुरडी एवढं मोठं हे करते म्हणजे खूप अभिमानास्पद आहे. तर आम्ही त्यांना असेच सपोर्ट करू आणि त्यांचं असंच कौतुक करू.
खूपच छान. तुला छान वाटलं का सनरूफ मध्ये बसून?
खूप छान.
आता नंतर एरोप्लेन मागणार का परत?
दादा देतील.
<laughs>
छान, धन्यवाद. तिचं खरंच खूप खूप कौतुक करूया आपण या ठिकाणी. अभिनंदन तुझं. रॅली जी आहे तिच्या स्वागतासाठी या ठिकाणी अभिनंदन म्हणून तिची रॅली जी आहे तिच्यासाठी काढण्यात आलेली आहे. आणि खरं तर हेच कौतुक जे आहे आपण सुद्धा तिचं नक्कीच केलं पाहिजे. बदलापूर शहरामध्ये एका चिमुकलीने सुवर्ण पदक दिलंय, आणखी काय पाहिजे?